तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे Mr Bhola या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी तुमचा लाडका भोला म्हणजेच Mr Bhola. तर आज जाणार आहे आपल्याला शेतामध्ये. तर आता आपल्याला डेली रुटीन आहे मित्रांनो शेतातला. तर आज आपल्याला पेरायचा आहे मित्रांनो गहू. तर आज ट्रॅक्टर येणार आहे अनंता भाऊचा. तर अनंता भाऊ म्हणले की सकाळी सकाळी त्याला फोन लावला, ते म्हणले की मग दोन चार जणांचे आहे भाऊ. म्हटलं पहिले काढून द्यावा आमचा, काही जास्त नाही, आपला 20 एक एकर पेरणं आहे. हां, आलोच, 0 मिनिटात आलो म्हणत. बरं म्हटलं बा या मग, तर तुम्ही जातो तोपर्यंत तुम्ही या. बरं चला, तिथं गेल्यावर मित्रांनो आता दाखवतो तुम्हाला डिटेलमध्ये. तोपर्यंत लाईक शेअर 0 मिनिटात. जय श्री महाकाल. चला तर शेतामध्ये. हा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता हे काय आहे. मित्रांनो, याला काय म्हणतात तुमच्याकडे? ये है मिठे बेर. एक नंबर, एक नंबर गोड स्वादिष्ट बोर आहे मित्रांनो हे. खट्टे मीठे प्लस. मिठे बेर कोण कोण खायला मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. खाली बी बंब पडलेला आहे. आपण वेचला मित्रांनो कापूस तेवढ्या टायमात. आता तिकून आलेला आहे ट्रॅक्टर. बघू शकता तुम्ही कापूस. तर चला, आपल्याला जाणार आहे तिकडे आता, ते खतगीत बिवाई देणार आहे.
मग काय खतगीत बिवाय गिवाय टाकली ट्रॅक्टरमध्ये आणि भाऊ काय 120-300 स्पीडनं जे लागले पिट्यालेले. अरे बापा आरामानं, अरे म्हटलं दमाना घ्या हो जरा. पण ते काय गोट नव्हते घेत भाऊ. मग काय त्याच्या ट्रॅक्टरवरले गाणे ऐकून मी झालो हँग, मले लागला गम. आणि म्हटलं येईले काय आता एक शब्दही म्हणायला पुरत नाही, तुया लागीन ते मनानं पेर बापा. सगळ्यात पहिले त्याच्या खाली पहिले उकरून पाहिलं, म्हटलं पद्धतशीर बिवाय खत पडलं की नाही. आणि ड्रायव्हर काय असा गैरा ड्रायव्हर होता की नाही भाऊ, पुरी जिंदगी ड्रायव्हरची ट्रॅक्टरवर जायला होती ना, एक शब्दही म्हणायचं काम नाही पडलं, असं पद्धतशीर पेरून दिलं गड्यानं. आणि मग काय मागून उलटा राहिला तर त्याच्यामध्ये खतगीत बिवाय गिवाय पद्धतशीर आहे की नाही, मग ते सवान वगैरे करून घेतली. म्हटलं ते नाहीतर मग एक नडी बंद राहते, एक नडी चालू राहते. तो सीन काय होते मित्रांनो, एक म्हणजे ते नड्या बंद राहिल्या की नाही, तो सीन असा होते की ते एक लाईन निघते आणि एक लाईन निघत नाही. म्हणजे पेरणीच्या वक्ती त्याच्यावर पाणी समजा असं झालं की ते बंद पडली की त्यासाठी ते सवान वगैरे करून घेतलं. आता जे शेतकरी त्याला तर ऑल टोटल चालली त्याची डिटेल माहीत आहे, तरी फोडून सांगणं मा काम आहे.
As a vlogger.
समजून घेत जा ना तुम्ही, भावना समजून घेत जा ना माणसाच्या.
आणि ते सर्व सामान घेऊन पद्धतशीर करून घेतल्यावर मग भाऊनं लावलं गाणं, तेरे दर्द से दिल आबाद रहा, कुछ भूल गए कुछ याद रहा. आणि तेवढ्या गाण्याच्या स्पीडमध्ये भाऊनं 0 मिनिटामध्ये सीधा 20 एकर वावर मारलं ना हो. सोपं आहे काय? आणि ते सर्व झाल्यावर मग ट्रॅक्टर गेलं घराकडे. मग काय दोन चार जण आल्यावर, "का हो बा, गहू पेरला का?" म्हटलं, "हाव भाऊ, पेरला बा गहू." मग काय त्या सर्वांच्या म्हणजे ते जे दोन तीन शेजारी आपले शेतकरी असतात, त्याचं कसं मनोगत ऐकणं आपलं काम आहे, कर्तव्य आहे आपलं.
आता देणं आहे बारी. तर आता हेच आपल्याला घेटोले कंपनीमध्ये सध्या आपण परमनंट झालेलो आहे आता 3 महिने. चला, आपल्याला हेच काम करायचं आता 3 महिने मित्रांनो. जय श्री महाकाल. तर आता संदीप दाचा फावडं घेऊन मित्रांनो आपण जाणार आहे आता दांड पाडायले. तर चला, आता काय नवीन कार्यक्रम आहे तो तुम्हाला आता दिसणार आहे मित्रांनो. आता आहे पहिले हळदीचा कार्यक्रम, त्याच्यानंतर मित्रांनो पुढचं पुढचं सांगतो तुम्हाला. चला.
मग बारी द्यासाठी सर्वात पहिले आपल्याला तिकडल्या धुऱ्यावर न्यायचं होतं पाणी. मग त्यासाठी आपला जो पाईप नव्हता भाऊ टायमावर, मग काय घनगडी पाईप घेतला आणि सीधा 0 मिनिटामध्ये हा आपला मित्रांनो आपला छोटा भाऊ आहे. याचं चॅनल बघू शकता तुम्ही. चॅनलवर यूट्यूबवर याचे कमसे कम 2000 सबस्क्रायबर आता होणार आहे शेतकरी भाऊ म्हणून. तर तुम्ही याला पण सपोर्ट करा. तर मित्रांनो, हे सर्व पाईपलाईन आपल्या छोट्या भावाने टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानं संपूर्ण पाईप हा टाकलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण घेतलेलं आहे सीधा फावडं आणि बनवलेले सर्वात पहिले दांड. मग काय सगळे दांडगीन पाडणं झाल्यावर म्हटलं आज तर लाईन नाही गड्या 5 वाजे लोक. मग काय सीधा आलो मोटर जोन, सीधे मोटर केली चालू 120-300 स्पीडमध्ये. मग म्हटलं जेवढे होतील तेवढे तर दांड होऊन जातील बा आज. मग बाकीचं बाकी रात्री बुवा आता, नाही तर उद्या. मग का भाऊ कातुळ्या कातुळ्यामध्ये मीनन माझ्या छोट्या भावानं त्या आठ पट्ट्या बोलवल्या भाऊ. ते जे आठ पट्ट्या होत्या की नाही त्या बोलवल्या. आणि मग काय 4:45 वाजले, correct timing to timing. Line जायचा टाईम कधीच चुकणार नाही. एकदा मरण चुकीन पण टाईम चुकणार नाही लाईनचा. मग काय सर्व झाल्यावर फावडं घेतला खांद्यावर, सीधा निघलो घरी.
चला मंडळी, तर आपण चाललो आता घरी, कारण आता गेलेली आहे मित्रांनो लाईन. चला तर भेटू नंतर.
मग का भाऊ बाकीचं म्हटलं बाकीची बारी आता उद्या देऊ. मग काय घेतलं फावडं आणि आपल्या लाईना भावानं घेतलं बकरेला पाला. मग 120-300 स्पीडमध्ये 0 मिनिटामध्ये डायरेक्ट आम्ही निघलो घराकडे.
मित्रांनो आता.
तर मित्रांनो, आपला आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला शोभा वाढवा. जय श्री महाकाल. तसेच उद्याचे कारनामे आपण पुढील भागामध्ये आता बघणार आहोत.